सर्वांना नमस्कार. 31/7/2025 रोजी ठाणे महानगरपालिकामधील ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या महानगरपालिकेच्या मराठी माध्यम, हिंदी माध्यम, उर्दू माध्यम आणि इंग्रजी माध्यमांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांसाठी मराठी माध्यमातून ज्यांनी HSC व D.Ed आणि TET किंवा CTT उत्तीर्ण उमेदवार आहेत, अशा उमेदवारांसाठी एक नामी संधी आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावरती प्राथमिक शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत मार्गदर्शक सूचना या ठिकाणी पारित झालेली आहे. आता 1 ऑगस्ट 2025 ते एप्रिल 2026 या कालावधीसाठी या शिक्षकांची नेमणूक होणार आहे आणि यामध्ये मुलाखत होणार आहे. यामध्ये तासिका तत्वावर जो नेमणूक होणार आहे त्या शिक्षकाची मुलाखत तक्ता आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता असेल तर 10 गुण असतील, अध्यापन अनुभव असेल तर 10 गुण, तंत्रस्नेही असेल तर 10 गुण, उच्चतम अर्हता असेल तर 10 गुण आणि एकंदर व्यक्तिमत्व जर पर्सनॅलिटी चांगली असेल तर 10 गुण, असं 50 गुण ते आहेत. आणि पाठ निरीक्षणाच्या नंतर जे काही गुण देणार आहेत त्यामध्ये विषय ज्ञान 10 गुण, संवाद कौशल्य 10 गुण, तंत्रस्नेही 10 गुण, वर्ग नियंत्रण 10 गुण आणि परिणामकारकता जर असेल पाठामध्ये तर 10 गुण, अशा 100 गुणांची या ठिकाणी मुलाखत होणार आहे. आणि ही जी नेमणूक आहे ही नेमणूक या ठिकाणी प्रतिदिन 5 तासाच्या शिकवणीसाठी शुल्क 500 रुपये असे प्रतिमहा 26 दिवसांकरिता एकूण 13,000 इतके देय असेल. जे 13,000 इतक्या मानधनावर ही नियुक्ती महानगरपालिका ठाणे यांनी या ठिकाणी केलेली आहे. सुट्ट्यांचे दिवस वगळून तासिका शुल्कावर वेतन देय असेल. तर मित्रांनो, उपायुक्त शिक्षण ठाणे महानगरपालिका यांनी या ठिकाणी ही जाहिरात दिलेली आहे. शाळानिहाय त्यांनी तासिका शिक्षकांची संख्या दाखवलेली आहे. मराठीमध्ये त्यांनी या ठिकाणी एकूण 54 शाळांसाठी 135 तासिका शिक्षकांची गरज आहे. त्यानंतर उर्दूसाठी 17 शाळांसाठी या ठिकाणी 49 शिक्षकांची गरज आहे आणि 4 इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी 12 शिक्षकांची गरज आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक नामी संधी आहे. ज्या उमेदवारांना तासिका तत्वावरती या शैक्षणिक वर्षामध्ये काम करायचं असेल त्यांनी या ठिकाणी 1 ऑगस्ट 2025 ते एप्रिल 2026 या कालावधीसाठी काम करायचं आहे. आता यामध्ये त्यांनी काही अटी सांगितलेल्या आहेत. या अटीमध्ये तुमची जी नियुक्ती आहे ही तात्पुरती आणि हंगामी स्वरूपाची आहे आणि ही नियुक्ती फक्त 1 ऑगस्ट 2025 ते एप्रिल 2026 म्हणजे या 25-26 या शैक्षणिक वर्षासाठीच या ठिकाणी त्याची कालमर्यादा घालून दिलेली आहे. तुम्हाला 100 गुणांची परीक्षा द्यावी, 100 गुणांची मुलाखत द्यावी लागेल. त्यानंतर 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर, ही जी नियुक्ती आहे ही 10 महिन्यांसाठी असेल. 13,000च्या मानधन असेल आणि ज्यावेळेस शैक्षणिक सत्र संपेल त्यावेळेस ही जी तुमची निवड आहे ही त्या ठिकाणी संपुष्टात येईल असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. आणि तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती हमीपत्र द्यायचं आहे आणि निवड केलेल्या उमेदवारांबाबतचा जो काही निर्णय असेल तो शाळा व्यवस्थापन समितीचा ठराव या विभागात सादर करावा. संबंधित उमेदवाराकडून घ्यावयाची उपरोक्त शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेची प्रमाणपत्रे, गुणांक व पाठनिरीक्षण तक्ता शाळेच्या दप्तरी जतन करावे व मागणी केल्यास विभागाकडे पाठवावे. आता हे सर्व अधिकार जे आहेत ते मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, ठाणे महानगरपालिका यांना देण्यात आलेले आहेत. ज्या या ठिकाणी ज्या शाळांचे शाळा क्रमांक दिलेले आहेत त्या शाळा क्रमांकाच्या पुढे तासिका देय असलेल्या शिक्षकांची संख्या दाखवलेली आहे आणि त्यामुळं त्या शाळेतील मुख्याध्यापकांनी त्या उमेदवाराची या ठिकाणी पाठ निरीक्षण करायचं आहे, त्याचे 50 गुण द्यायचे आहेत आणि तासिका शिक्षक मुलाखत गुणांकन तक्ता दिलेला आहे त्याचे 50 गुण द्यायचे आहेत. असे एकूण 100 गुणांपैकी गुणांकन करायचं आहे आणि त्या ठिकाणी त्या शिक्षकाची नेमणूक करायची आहे. तर या ठिकाणी लवकरात लवकर यादीमधील त्या शाळांच्या मुख्याध्यापक यांच्याशी संपर्क साधावा आणि त्या ठिकाणी त्यांना त्या शाळेला व्हिजिट द्यावी आणि ज्या शाळेमध्ये तुम्हाला काम करायचं आहे तिथे तशा पद्धतीने अर्ज करावा. आता या ठिकाणी जे उमेदवार त्या शाळेमध्ये जातील त्यांची निवड कोणी करायची आहे की मुख्याध्यापकांनी या ठिकाणी कागदपत्रे तपासून घ्यायचे आहेत आणि जर एका जागेसाठी एकच उमेदवार आला तर प्रॉब्लेम येणार नाही, परंतु एकापेक्षा जास्त उमेदवारांनी जर अर्ज प्राप्त झाले किंवा अर्ज केले तर शाळा व्यवस्थापन समितीने उमेदवाराची निवड वरील गुणवत्तेनुसार, म्हणजे ते जे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्या पॉईंट्सनुसार काय करायचे आहे, नेमणूक करायची आहे. त्यामुळे ही सर्व निवड प्रक्रिया ही मुख्याध्यापक आणि शालेय व्यवस्थापन समिती करणार आहे. तर ठाणे महानगरपालिकेने हा लवकरात लवकर शिक्षक देण्याच्या संदर्भामध्ये हा घेतलेला निर्णय आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा.